सबिन्दु सिन्धु शुष्कलत्तरङ्ग भङ्ग रञ्जितं द्विषस्सु पाप जात जात कारी वारि संयुतम्। कृतान्तु दूत काल भूत भीत हारि वरमदे त्वदीय पाद पङ्कजं नमामि देवि नर्मदे।
नर्मदे हर.
नर्मदे हर.
नमस्कार, मी सखी सुनयना आणि आता मी बसली आहे श्री सीताराम बापूंच्या आश्रमामध्ये. आता इथे आम्हाला सुंदर असं ताक, थंडगार ताक मिळालं. खूप छान निवांत वाटतं. नर्मदा मैयाचे भक्तगण भेटलेले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांचा या उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमेबद्दलचा अनुभव. ते आलेले आहेत पुण्याहून. त्यांचं नाव आहे कुमार देशपांडे. त्यांनी अखंड म्हणजे संपूर्ण नर्मदा परिक्रमा तीन वेळा केलेल्या आहेत आणि आता उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा पाच वेळा केलेल्या आहेत. ही पाचवी चालू आहे. आणि असे जेव्हा ते उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमाला येतात तेव्हा अखंड सात दिवस ही परिक्रमा करत, म्हणजे सात वेळा. असं आपण आता जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. नर्मदे हर.
नर्मदे हर. मी कुमार देशपांडे, आ परिक्रमावासी आहे. आत्ता उत्तरवाहिनी परिक्रमा करण्यासाठी आलो आहे. बरीच लोकं काय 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 वेगळं वेगळं सांगतात, पण मी काय त्याच्याबद्दल बोलणार नाही.
हं.
पण एकंदर असं सांगतो की परिक्रमा जेव्हा तुम्ही करायला येणार आहात तेव्हा प्रथम तुम्हाला मैयाचं बोलवणं आल्याशिवाय तुम्ही परिक्रमेला येऊ शकत नाही.
हं, हं. हं.
आणि तुम्ही आलात आणि परिक्रमा करत असताना भले तुम्ही पूर्ण परिक्रमा करा साडेतीन हजार किलोमीटरच्या वरची, किंवा ही उत्तरवाहिनी करा एकवीस किलोमीटर बावीस किलोमीटरची जी आहे ती, पण परिक्रमा करत असताना त्याचा एक निखळ आनंद किंवा एक अनुभूती किंवा अनुभव हा जो मैयाकडून आपल्याला मिळतो तो काही वेगळाच असतो.
हं.
पण ही जी मैया आहे, मैया जेव्हा तुम्हाला बोलवते, पण नुसतं बोलवल्यानंतर परिक्रमा करणं म्हणजे तिला एक गोल फेरी मारणं हा त्याचा अर्थ होत नाही. म्हणजे परिक्रमा करणं म्हणजे प्रत्येक ठिकाणी, म्हणजे नर्मदा परिक्रमेच्या इथे दक्षिण तट आणि उत्तर तट त्याच्यावरती असणारी स्थानं आणि तिचं महात्म्य हे प्रथम तुम्ही जाणून घेतलं पाहिजे.
हं. हं. हं.
आणि जर का तुमच्या पाठीशी तुमच्या गुरुचं बळ असेल तर मैयाच्या किनारी तुम्ही परिक्रमा करत असताना मैयानी तुम्हाला समक्ष दर्शन देणं आणि तुमच्या गुरूंनी पण तुम्हाला साक्षात दर्शन देणं ही अनुभूती आणि अनुभव तुम्हाला अनुभवता येतो.
पण हे अनुभवण्यासाठी तुमचा भाव, भक्ती नर्मदा मैयाकडे किती आहे, तुमच्या गुरूंकडे किती आहे, हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आणि हे जर ठेवून तुम्ही परिक्रमेमध्ये आलात तर नुसती परिक्रमा बावीस किलोमीटरची चालणं किंवा साडेतीन हजार किलोमीटर चालणं ही न होता ती स्वानुभूती, अनुभूती आणि अनुभव या धर्तीवरती ती परिक्रमा सफल होते, हे माझं ठाम मत आहे. कारण मी स्वतः त्या परिक्रमा अनुभवलेल्या आहेत आणि त्या अनुभवातूनच मी हे तुम्हाला सगळं सांगतोय. त्यामुळे माझं असं म्हणणं आहे की तुम्ही मनात इच्छा व्यक्त करा. गुरूंकडे तुम्ही इच्छा व्यक्त केल्यानंतर गुरु तुम्हाला एकच सांगतात की तू दोन तीन पावलं पुढं ये, बाकीचं सगळं संपूर्ण पूर्ण करून घेण्याची जबाबदारी माझी, पण तू निदान दोन पावलं तरी पुढे टाक. पण बरीचशी लोकं ती दोन पावलं पुढे टाकण्याच्या दृष्टिकोनातूनही सुद्धा तयार होत नाहीत. आणि तयार झालीच तर तुमची श्रद्धा तेवढी जर नसेल तर मग तुम्ही ती परिक्रमा पूर्णत्वाला जाऊ शकत नाही. नंबर एक म्हणजे नर्मदा परिक्रमेला आल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की मी चालतोय, फिरतोय, करतोय, भले ती मोठी परिक्रमा असू दे, छोटी परिक्रमा असू दे, नर्मदा मैय्या तुमची परीक्षा घेतल्याशिवाय, तुम्हाला तालून सुलाखून घेतल्याशिवाय पुढची परिक्रमा पूर्ण करून घेत नाही आणि तुम्हाला अनुभव आणि अनुभूतीसुद्धा देत नाही. तुम्ही तेवढे पात्र आहात का? आणि तुम्ही त्याच्यासाठी म्हणजे काय म्हणतो, एखादं गुरु म्हणतो ना की तू त्यासाठी पात्र आहे का, तू तयार आहेस का, तरच मी तुला जे काही द्यायचं असेल ते मी तुम्हाला देऊ शकतो. तसंच मैया पण आहे. मैयाला जर तुम्हाला काही द्यायचं झालं किंवा काही करायचं झालं तर मैया तुम्हाला तपासून घेतल्याशिवाय आणि तुमची परीक्षा घेतल्याशिवाय तुम्हाला काही देत नाही. भले तुम्ही रोज चाळीस किलोमीटर चाला, पन्नास किलोमीटर चाला, नाहीतर शंभर किलोमीटर रोज चाला आणि अभिमानाने येऊन घरी सांगा की मी नम नर्मदा परिक्रमा करून आलो, त्याला अर्थ नाही. कारण तुमचा मीपणा, तुमचा राग, लोभ, मत्सर, अहंकार ह्या सगळ्या गोष्टी तिथे गळून पडल्या तरच त्याला म्हणायचं की ही नर्मदा परिक्रमा आहे. जर तुम्ही नर्मदा परिक्रमा करून आल्यानंतर सुद्धा तुमचा स्वभाव तसाच राहिला आणि तसेच तुम्ही वागत असाल, यापूर्वी तुम्ही कधीही परिक्रमा केली असेल किंवा करणार असाल तर ह्या गोष्टींचं तुम्ही ध्यान ठेवा. आणि ह्या गोष्टी तुम्ही परिक्रमा केली असेल आणि परत तुमच्या स्वभावामध्ये काही फरक पडला नसेल तर त्या परिक्रमेचा अर्थ शून्य आहे.
हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगतो की तुम्ही ही परिक्रमा जरूर करा, तुमच्यात बदल निश्चित घडेल. पण घडत असताना तुम्ही नर्मदावरती, नर्मदा मैयावरती तेवढा विश्वास ठेवणं हे तुमचं काम आहे. तुमच्या गुरूंवरती विश्वास ठेवणं हे काम आहे. आणि जर ते ठेवून तुम्ही जर परिक्रमा केलीत तर तुमच्या साध्या बावीस किलोमीटरच्या या उत्तर वाहिनीमध्ये सुद्धा नर्मदा मैया तुम्हाला दर्शन दिल्याशिवाय राहणार नाही. नर्मदे हर. नर्मदे हर.
आणखीन एका काकांची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. त्या काकांचं नाव आहे हरिश्चंद्र तावरे आणि त्यांनी आम्हाला सोबत दिली आहे वासुदेव कुटीर इथपासून. तिथून आम्ही परिक्रमा उचलली आणि तिथपासून मग हे काका आमच्या सोबत आहेत. आपण आता जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
नर्मदे हर.
नर्मदे हर. परिक्रमा का करायची, कशासाठी करायची, कुणासाठी करायची याची काहीतरी आपल्याला पूर्व माहिती असावी. ही जी उत्तरवाहिनी परिक्रमा आहे ही परिक्रमा फक्त चैत्र महिन्यामध्ये केली जाते.
हं.
त्यामध्ये नर्मदा पुराणामध्ये असा उल्लेख आहे की जर ही परिक्रमा केली तर तुम्हाला पूर्ण परिक्रमेचं फळ मिळतं.
हं.
आणि त्यामध्ये तुम्ही ही परिक्रमा करताना उत्तर तटावरून सुरू करायची असती आणि उत्तर तटाला संपवायची असती, म्हणून त्याला उत्तरवाहिनी म्हणतात.
हं. हं.
आणि तिलकवाडा ते रामपूर ह्या पंचक्रोशीमध्येच फक्त ही परिक्रमा केली जाते, कारण इथे पूर्ण होकायंत्र लावलं, वापर केला होकायंत्राचा, तर मैया ही उत्तर दिशेलाच वाहताना तुम्हाला दिसेल.
हं. हं. बर.
मैयाचं विशेष आहे की ती पश्चिम वाहिनी आहे की जी पूर्वेकडून हे होती, उगम पावते आणि पश्चिमेला खंबायाच्या आखातामध्ये मिळते.
हं. बर.
ही चैत्र महिन्यातली परिक्रमा ही दोनच ठिकाणी होती, एक तिलकवाडा ते रामपूर आणि दुसरी महाराजपूरच्या तिथं मंडला म्हणून गाव आहे जबलपूरच्या तिथं.
हं. हां, बरोबर.
या दोन ठिकाणीच मैया ह्या तिच्या दीड हजार किलोमीटरच्या अंतरामध्ये उत्तर वाहिनी होती, दोन ठिकाणीच फक्त, बाकी इतर ठिकाणी ती पश्चिम वाहिनीच आहे.
हं. हं. हं, हं. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही परिक्रमा अत्यंत सोपी आणि सुंदर आहे की आबालवृद्ध की या परिक्रमेमध्ये तुम्हाला कसलीही अडचण, डोंगर चढ उतार कोणतेही नाही आहेत.
हं. हं, हं.
तुम्हाला काही अंतर मैयाच्या किनाऱ्याने चालायला मिळतं, काही अंतर मैयाला थोडं लांब ठेवायला लागतं.
हं.
आणि परिक्रमा सुंदर आहे, त्याचं फळ ती देतेच काही ना काहीतरी. तुमच्या मनात असलं पाहिजे की मला परिक्रमा करायचीच म्हणून, ती तुम्हाला बोलवते आणि तिचा साक्षात वास तुमच्याबरोबर असतोच. नर्मदे हर.
नर्मदे हर.
खूपच छान माहिती दिली काका. नर्मदे हर. आता मी अजून एका काकांची मी तुम्हाला ओळख करून देणार आहे. नाव आहे यशवंत कुलकर्णी आणि ते आलेले आहेत डोंबिवलीवरून. त्यांची ही तिसरी नर्मदा परिक्रमा आहे, तर आपण आता जाणून घेऊया. नमस्कार काका, काय म्हणतात काका, कसं आता तुमची तिसरी परिक्रमा?
नमस्कार. खूप छान वाटतंय, खूप छान वाटतंय.
आणि बर,
मी मागच्या वर्षी परिक्रमा केलेली आहे आणि आता ह्या वर्षी ह्या वर्षी पण आलो तो काल.
सलग तिसरी.
हां, तिसरी परिक्रमा आहे माझी ही. काल पण केली, आज पण आज पण दुसरी आता आता, दुसरा दिवस झाली.
हा
असे टोटल माझ्या तीन परिक्रमा झालेल्या आहेत.
हा
हां, आणि परिक्रमा करून खूप छान वाटतं.
हम्म
नर्मदेच्या अ, सगळे मंदिरं आणि या प्रत्येक ठिकाणी अ, भेटी देऊन खूप बरं वाटतं.
हम्म
नाही काही म्हणजे ज- आपण जर आम्ही काल निघालो तीन वाजता, तीन सव्वा तीनला निघालो.
हम्म हम्म
सव्वा तीनला चालताना असं म्हणजे जरासुद्धा तुम्हाला काही भीती किंवा काही असं काही वाटत नाही.
हम्म
त्या म्हणजे आपल्या मैया आपल्या बरोबर आहे म्हटल्यावर आम काही वाटत नाही तसं.
हम्म
एवढ्या परिक्रमा टोटल अंधारच होता. आम्ही जर चालत होतो तर पूर्ण अंधार होता, म्हणजे तिकडनं त्या तटावरनं येत होतो तर पूर्ण अंधारातनंच येत होतो.
हम्म हम्म हम्म
पण असं काय कुठलंच काही असं वाटलं नाही की काहीच भीती वाटत नाही.
जाणवलं नाही. हम्म
आणि अ, शहराच्या वातावरणातनं इकडे आल्यानंतर खूप बरं वाटतं आणि खूप प्रसन्न वाटतं लगेच.
हम्म पण मैयाला म्हणजे असं नुसतं दुरून जरी पाहिलं, दर्शन मात्राने सर्व मनोकामना पूर्ण होतातच.
हां
पण मी देखील खूप अनुभवलं की एक वेगळंच एक प्रेमाचं एक एक भरतं येतं ना, जसं की मैया म्हणजे तू दर्शन दिलंस, इथपर्यंत मला बोलवलंयस.
हां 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 हां. नाही, खूप बरं वाटतं. खूप म्हणजे एकदम म- माणूस माणूस एवढ्या आपल्या गजबजातून शहरातनं येतो तर इथे वाटतं तर एकदम प्रसन्न वाटतं.
खरंय. <laughs> नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे.
नर्मदे हर. चैत्र महिन्यात करण्यात येणाऱ्या एक दिवसीय एकवीस किलोमीटर इतक्या अंतराची ही उत्तरवाहिनी नर्मदा परिक्रमा या संदर्भातील सर्व व्हिडिओ आणि संपूर्ण माहिती तुम्हाला माझ्या येणाऱ्या व्लॉग्समधून मिळणार आहे. त्याशिवाय इथे आलेल्या सर्व भक्तांच्या प्रतिक्रिया, अनुभव माझ्या या व्लॉग्समधून मी आपल्यापुढे सादर करत आहे. त्यामुळे माझ्या सखी सुनयना या चॅनलला आजच सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत या नर्मदा मैयाची महती पोहोचू शकेल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.